व्हसपेट ता.जत जि.सांगली येथील हजरत दाऊल मलिक बाबा पिराच्या उर्सास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ पूनम भगवान तुराई, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत व्हसपेट, तालुका जत, जिल्हा सांगली. व्हसपेट तालुका जत, जिल्हा सांगली येथील हजरत दाऊल मलिक बाबा पिराच्या उर्सास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रल्हाद हुवाळे, पुणे विभागीय अध्यक्ष, मागासवर्गीय शिक्षक संघटना, मुक्काम पोस्ट व्हसपेट, तालुका जत, जिल्हा सांगली. व्हसपेट तालुका जत, जिल्हा सांगली येथील हजरत दाऊल मलिक बाबा पिराच्या उर्सास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सुभाष हुवाळे, शिक्षक समितीचे नेते, मुक्काम पोस्ट व्हसपेट, तालुका जत, जिल्हा सांगली. व्हसपेट तालुका जत, जिल्हा सांगली येथील हजरत दाऊल मलिक बाबा पिराच्या उर्सास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय लहू कांबळे, कृषी पर्यवेक्षक, व्हसपेट, तालुका जत, जिल्हा सांगली. व्हसपेट तालुका जत, जिल्हा सांगली येथील हजरत दाऊल मलिक बाबा पिराच्या उर्सास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय शब्बीर नदाफ, युवा नेते, व्हसपेट, तालुका जत, जिल्हा सांगली. व्हसपेट तालुका जत, जिल्हा सांगली येथील हजरत दाऊल मलिक बाबा पिराच्या उर्सास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय कपिल निळे, युवा नेते, व्हसपेट, तालुका जत, जिल्हा सांगली. व्हसपेट तालुका जत, जिल्हा सांगली येथील हजरत दाऊल मलिक बाबा पिराच्या उर्सास आजपासून सुरुवात, भाविकांची झाली मोठी गर्दी. व्हसपेट तालुका जत, जिल्हा सांगली येथे ग्रामदैवत हजरत दाऊल मलिक बाबा पिराचा उरूस आज 29 रोजी सुरुवात झाला असून दिनांक 29 मार्च व शनिवार दिनांक 30 मार्च या 2 दिवसात मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे. या उर्सासाठी उरूस कमिटीचे अध्यक्ष राजू मल्हारी निळे, तसेच उरूस कमिटीचे उपाध्यक्ष बाबू भगवान उबाळे, सचिव बिराप्पा नामदेव निळे, खजिनदार आप्पासो गुंडूपंत लेंगरे, यात्रा कमिटीचे सदस्य बबलू पाटील, काकासो निळे, राजेंद्र दोडमणी, अण्णाप्पा गोदे, शब्बीर नदाफ, विकास जाधव, सूरज नदाफ, राजू वाघमारे, तानाजी वगरे, तानाजी हुवाळे, अनिल केंगार, नितीन निळे, कबीर नदाफ, तुकाराम चौगुले, दादासाहेब माने, तायप्पा टपरे, दत्ता तांबे, संजय सावंत व दिगंबर सनदी यांच्यासह यात्रा कमिटीचे अनेक पदाधिकारी मोठ्या उत्साहाने गेल्या 8 ते 10 दिवसापासून हा उरूस यशस्वी होण्यासाठी नियोजन करत आहेत. पाहूया TV1 मराठीने घेतलेला या उरुसाचा ग्राउंड रिपोर्ट.
मी पैगंबर पाटील, दावलमलिक दर्ग्याचा मुजावर. या देवाची महिमा फार मोठी आहे आणि हिंदू आणि मुस्लिम ऐक्याचं ठिकाण आहे. प्रत्येक ठिकाणी हिंदू, मुस्लिम, कर्नाटक, महाराष्ट्रामधली भक्त लोक प्रत्येक गुरुवारी पण येतात आणि उरसाला पण येतात. उरूस सर्वजण मिळून व्यवस्थित पार पाडायचा आहे ही विनंती.
मी यात्रा कमिटीचे अध्यक्ष राजू निळे. या गावकऱ्याने सहकार्य करावे की आज आणि उद्या चांगली यात्रा व्हावी एवढीच अपेक्षा करतो. काय कुणा चुकला असेल तर माफ करावं, पण यात्रा व्यवस्थित व्हावी एवढीच अपेक्षा करतो.
माझं नाव कपिल निळे, गाव व्हसपेट. आज आणि उद्या हजरत दाऊल मलिक या देवाचा उरूस. या उरुसानिमित्त आज महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. उद्या बोकड कापण्याचा कार्यक्रम आहे. तरी गावातील आणि बाहेर गावातील जी लोक आहेत यांनी या संधीचा फायदा घ्यावा. प्लस आज ऑर्केस्ट्रा पण ठेवलेला आहे, वैभव म्युझिकल नाईट. चांगला ऑर्केस्ट्रा उत्तम पद्धतीचा आहे. तरी गावातील व परगावातील, महाराष्ट्रात, कर्नाटकातील लोकांनी याचा आनंद घ्यावा.
हजरत दाऊल मलिक देवाचा उरूस व्हसपेट या ठिकाणी 29 आणि 30 या तारखेला साजरा होत आहे. यात्रा कमिटीचे अध्यक्ष राजू निळे आणि या देवस्थानचे पुजारी पैगंबर पाटील यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी उरसाचं नियोजन केलेलं आहे. दाऊल मलिक देवस्थानाचे या ठिकाणी महत्त्व फार वेगळं या ठिकाणी आहे. कर्नाटक, महाराष्ट्र राज्यातून या दाऊल मलिकचे मोठ्या प्रमाणामध्ये भक्त प्रत्येक गुरुवारी या व्हसपेट नगरीमध्ये येत असतात. या देवाचे या ठिकाणी महिमा फारच वेगळ्या पद्धतीनं, परंपरागत पद्धतीने या ठिकाणी चाललेली आहे. या उरसाच्या निमित्तानं प्रत्येक वर्षी हा उरूस वसपेटचे सर्व नागरिक मिळून या ठिकाणी साजरी करत असतात. त्याच पद्धतीनं आज आणि उद्या हा उरसाचा दिवस या ठिकाणी निश्चित केलेला आहे. या उरसाच्या निमित्त या ठिकाणी आज संध्याकाळी ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम आमच्या सर्व संयोजकांनी मिळून या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाची आज संध्याकाळी 9-9:30 वाजता सुरुवात होईल. तो कार्यक्रम बघण्यासाठी आसपासचे सर्व नागरिकांनी उपस्थित राहून त्या कार्यक्रमाचा स्वाद घ्यावा अशी मी या ठिकाणी सर्व नागरिकांना या ठिकाणी आवाहन करतो. महाप्रसादाचा कार्यक्रम देखील आज संध्याकाळी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर सर्व लोकांनी या ठिकाणी उपस्थित राहून महाप्रसादाचा स्वाद घ्यावा आणि आज संध्याकाळी 6 वाजता व्हसपेट गावापासून देवापर्यंत सर्व नागरिक मिळून देवाची या ठिकाणी पालखी या ठिकाणी आणली जाईल. त्या कार्यक्रमाला देखील सर्व गावकऱ्यांनी उपस्थित राहावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
Press the bell icon The YouTube app and never miss another update.